अंमली पदार्थ विक्रीवर कठोर कारवाई करत अंमली पदार्थ विरोधी पथकानं नाशिकमध्ये मोठी कामगिरी केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी तीन आरोपींना अटक करून तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा एमडीसह मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या गोपनीय माहिती मिळाली की होती की विजय सुखदेव सोनवणे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार मराठा निवास, जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक हा आपल्या घरामध्ये एम डी पदार्थ बाळगून आहे. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकानं शासकीय पंच आणि श्वान पथकाच्या मदतीनं छापा टाकला. या छाप्यामध्ये पोलिसांनी चौतीस ग्रॅम एम डी तसेच इतर मुद्देमाल मिळून एक लाख पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा माल जप्त केला आहे. या प्रकरणी विजय सोनवणे याच्यासह त्याचे साथीदार रोहित नेही, राहणार विदगाव, तालुका नाशिक आणि पठाण सिन्नर फाटा राहणार यांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींवर उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी रोहित नेही हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल असल्याचं समोर आलं आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर तसेच पोलीस कर्मचारी सचिन चौधरी, संजय ताजने, बळवंत कोल्हे, भारत डंबाळे, गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, फुलपगारे, अर्चना भडात यांनी सहभाग घेतला. तसेच बी डी एस श्वान पथकातील मॅक्स या नावाच्या मदतीनं कारवाई यशस्वी करण्यात आली आहे.